नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी चाललोय माझ्या मित्राची गाय आणायला आणि गाय कोणची आहे माहिती आहे का? गीरची गाय आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे आणि तिथला सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मी माझ्या मित्राने किती रुपयाला, गायकवाड साहेब आलेत, यांची तुमची ओळख झालेली आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे माझ्यासोबत आहेत, कारण ते माझ्या शेजारीच राहतात आणि त्यांनी आता गीरची गाय घेतलेली आहे आणि गायचा सौदा करून आलेले आहेत. फक्त आता मला माझी गाडी घेऊन जायची आणि ती गाय गाडीमध्ये आणायची आहे. तर चला गायकवाड साहेब बोला. तर मित्रांनो, आम्ही आलो त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गीर गायचा कळप आहे. राजस्थानी लोक इथं त्यांच्या गाय सांभाळतात आणि त्या कळपातूनच आम्ही एक गाय निवडलेली आहे. खूप साऱ्या गाय आहेत, बऱ्याचशा चरायला गेलेल्या आहेत, तुम्हाला दिसणार नाही, पण आता तुम्हाला जेव्हा आत जाईल तेव्हा सर्व गाय मी तुम्हाला दाखवणार आहे. गायकवाड साहेबांना दोरीगिरी सगळी सोबत आणलेली आहे. आता गाय घेऊन जायचा आनंद त्यांचा खूप वेगळाच आहे. खूप दिवसापासून चाललं होतं त्यांना गाय घ्यायची आणि आज तो योग आलेला आहे आणि आज ते पुढं पुढं चालले फार, कधी घरी घेऊन जाऊन कधी नाही कुठं ठेवू असं झालं त्यांना. माझा मुलगा ओमसुद्धा आलेला आहे आणि तो म्हणे पप्पा मला बघायचं आहे की कशा गायी आहेत आणि कुठे राहतात, काय खातात, हे सगळं बघण्याकरता तो आलेला आहे. आणि त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे, तो चोळत होता सारखा सारखा. खरे ओम, काय चाललं आहे? नाही. इथं तीन लोकांचे गाय आहेत, वेगळे वेगळे आहेत. हे का पहिल्या माणसाचा गोठा आहे, हा खूप मोठा आहे आणि सर्व गायी आता आलेल्या आहेत चरा. आणि इथं आम्ही पाहिले होते गाई, पण काही सौदा जमला नाही. आणि आता दुसरीकडे राजस्थानी लोक, आता त्यांचा टाईम होतो दूध काढायचा. दूध काढायला खूप जण लागतात. मित्रांनो, इथं ते आल्यानंतर इथे एक असा विषय झाला की समोरचा व्यक्ती कॅश पेमेंट मागत होता आणि आमच्याकडे होते फोनपे. फोनपेवर पैसे पाठवायचे तर काढणार कसे आणि त्यांना अर्जंट पैशाची गरज होती. तर मित्रांनो, आता घेतलेली गाय ही गाडीमध्ये आता चढवणार आहे आणि त्या माणसाने ती गाय आणतोय. आमचा ओम बाहेर पळाला इकडं. खरे घाबरला नाही मारत ती. आणि आता ती गाय गाडीच्या आतमध्ये. चल.
अरे येईन ते, तुम्ही सरका. चल चल.
तिला तसं चुकून घ्या.
होय.
आता चाल.
चाल आता.
नहीं नहीं, वो पैर बैठा नहीं ऊपर उसका.
अरे लागन ना तुला, लागन ना तुला, दमाना ना दमाना.
हो, गाय चढायला थोडा त्रास झाला, पण व्यवस्थित चढली. यांना कुठं पैसे देणे?
बाहेरून आणायला पैसे द्यावं लागेल आम्हाला.
<laughs>
हे घरची गाडी आहे. काय चालतं मग, बरं आहे ना?
मित्रांनो, ही जागा तुम्हाला दिसत आहे, एवढी जागा संभाजीनगरमध्ये कुठं पडीक आहे? ही जागा आहे MIDCमधली. बंद असलेला कारखाना, त्याभोवती यांनी आपल्या गायी सांभाळलेल्या आहेत. बऱ्याच वर्षापासून हा कारखाना बंद आहे, तर काही भाडेतत्वावर घेऊन तिथं हे जनावरं सांभाळतात. एका मोठ्या गाडीमध्ये चाराची व्यवस्था करून घेतात आणि तिथं आल्यानंतर जनावराला तो चारा टाकला जातो आणि काही चरायला बाहेर घेऊन जातात. हे पहा, हा शेड आहे कारखान्याचा. कोणची कंपनी आहे मला फारसं माहीत नाही आहे, पण या कंपनीमध्ये काहीतरी काम होत असेल आणि ते आता बंद झाल्यामुळे इथं जनावरं बांधण्यात आलेले आहेत. आता 6 वाजलेले आहेत, जनावरचं दूध काढताना तुम्हाला दिसलं आहे. आणि ही जी गाय घेतलेली आहे ही दानवे पाटलांनी घेतली. हा खाकी कलरचा जो माणूस आहे त्यांनी ही गाय घेतलेली आहे. ह्या दोन्ही गायची किंमत मित्रांनो, ही गाय घेतली ही 35,000ला आणि ही छोटी गाय आहे ही 13,000 रुपयाला आहे. ही जी मोठी गाय आहे ही 5 महिन्याची गाभण आहे, त्यामुळे तिचे रेट जास्त आहे. आणि छोटी गाय तर अजून लहानच आहेत, 1 वर्षाचीच आहे, तिला अजून बऱ्याच दिवस लागणार आहेत आणि त्यानंतर ती गाभण राहील. आणि गाभण राहण्याकरता आम्ही परत या कळपामध्ये घेऊन येणार आहेत. गायकवाड साहेबांनी गाय त्यांच्या घरासमोर उतरवलेली आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.